नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज कोळी समाज याबद्दल लिहिलेलं पुस्तक आणि त्याचं प्रकाशन समारंभ म्हणजे कोण येथे होत आहे त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. मुंबई आणि ठाणे परिसरातील आद्य नागरिक भूमिपुत्र कोळी आगरी समाजाच्या संदर्भामध्ये कोळी समाजाची माहिती, त्याचं योगदान, शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून त्यांचं असलेलं योगदान आणि आतापर्यंत त्यांची चाललेली वाटचाल याबद्दल लाड यांनी लिहिलेलं पुस्तक आणि त्या पुस्तकाचं प्रकाशन मौजे कोण येथे 10 तारखेला मान्यवरांच्या उपस्थित संपन्न होणार आहे. लाड यांनी हे लिहिलेलं पुस्तक दर्यावरती कोळी समाज आणि शिवाजी महाराजांच्या आरमारामध्ये मोलाचं काम या कोळी समाजाचं केलेलं आहे आणि कोळी समाजाचं आद्य जे काही गुरुवर्य आहे, कोळी समाजाचे मान्यवर आहे, ऋषी वाल्मिकी असतील आणि खोलामध्ये या कोळी समाजाची माहिती या पुस्तकामध्ये आहे. मुंबई ठाणे परिसरामध्ये त्यांचं योगदान, समुद्रावर असलेलं त्यांची हुकूमत, ठाणा, रायगड आणि मुंबई या पट्ट्यामध्ये भूमिपुत्र आगरी कोळी समाज असून त्याच्या जागा जमिनी शिवकालीन काळापासून आहेत आणि स्वातंत्र्योत्तर काळात 1931 साली ज्यावेळेला ब्रिटिश सरकार आणि ब्रिटिश सरकारने त्यांची जातनिहाय गणना केली आणि त्यानंतर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अजून सरकारनं त्यांची जात जनगणना केली नाही, त्यामुळं भूमिपुत्र कोळी आगरी समाज हा संख्येने किती आहे आणि त्यांच्यासाठी बजेट किती ठेवायला पाहिजे, त्यांच्या विकासासाठी काय, याबद्दल शासनाने अजून कुठल्याही प्रकारचा प्रयत्न केलेला नाही. मुंबई आणि ठाणे परिसरामध्ये असलेले MRD असो, सिडको असो किंवा विविध महापालिका आणि त्या महापालिकेमध्ये रेल्वेमध्ये आगरी कोळी समाजाच्या जागा बाधित झालेल्या आहेत आणि समुद्रावर त्यांची जी काही हुकूमत होती, मासेमारी असेल, त्यांचा रोजगार असेल, रेती व्यवसाय असेल, या सर्व रोजगारावर गदा आलेली आहे आणि पिछाट कोळी समाजाची चाललेली आहे. आणि त्या दृष्टीने सद्यस्थिती समाजाला माहिती व्हावी, शासनाला माहिती व्हावी या उद्देशाने या पुस्तकामध्ये सविस्तर माहिती आहे.
शिवछत्रपतींच्या काळापासून असलेलं त्यांचं योगदान याची इतंभूत माहिती या पुस्तकामध्ये आहे आणि हे पुस्तक आवर्जून येथील कोळी आगरी समाजाने विकत घ्यावी अशी अपेक्षा आहे. आणि आपण त्या दृष्टीनं एक पुस्तक विकत घेऊन कोळी समाज बांधव, आगरी समाज बांधव त्याला प्रोत्साहन देतील याबद्दल तिलमात्र शंका नाही. याबद्दल आपलं म्हणणं काय हे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.